स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मुजरा मानाचा, आमचा मुजरा मानाचा. या महान देशाचा जन्म दोन वेळा झाला. पहिल्यांदा जेव्हा हे विश्व निर्माण झाले तेव्हा आणि दुसऱ्यांदा 150 वर्षाच्या पारतंत्र्यातून हा देश स्वतंत्र झाला तेव्हा. या देशाने काही महान माणसांना जन्म दिला आणि त्या महान माणसांनीच नंतर या स्वातंत्र्याला जन्म दिला. मी Pranjali गणेश भंडारे, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर स्वातंत्र्य दिनानिमित्त मनोगत व्यक्त करण्यासाठी उभी आहे. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा पावन सोहळा माझा, तुमचा, सर्वांचा आणि प्रत्येक भारतीयाचा. 15 ऑगस्ट 1947, पहाटेच्या थंड वाऱ्यात लाल किल्ल्यावर युनियन जॅक ऐवजी तिरंगा उंच फडकला आणि जगजाहीर झालं, भारत आता गुलाम नाही, भारत आता स्वतंत्र आहे. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है, बड़े दिनों के बाद खुशियों की घड़ी आई है, चेहरे खिले खुशियों से, फिजा भी आज मुस्कुराई है, स्वतंत्रता दिवस की लालिमा आज सब पे छाई है, आज सब पे छाई है. खरं तर हे स्वातंत्र्य कोणी उगाच दिलं नाही, हे स्वातंत्र्य विकत घेतलं गेलं नाही, तर हे स्वातंत्र्य मिळालं हजारो क्रांतिकारकांच्या हसत हसत दिलेल्या बलिदानातून. भगतसिंगने हसत फासावर झोके घेतले, राजगुरू सुखदेवने वंदे मातरम म्हणत आपले प्राण दिले, नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणाले, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि महात्मा गांधीजींच्या अहिंसेच्या मार्गाने जगाला दाखवून दिले, सत्याची ताकद कोणत्याही तलवारीपेक्षा मोठी असते. पण आज भयानक दृश्य पाहायला मिळते, ते म्हणजे जातीय दंगली, दहशतवाद, भ्रष्टाचार, दारिद्र्य, अज्ञान, असमानता, महिलांवरील अत्याचार. हे सगळं पाहिलं की प्रश्न पडतो, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या फक्त डीजे लावून नाचण्यासाठी साजऱ्या होतात का? महापुरुषांनी, महामातांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी सर्वोच्च बलिदान दिले, त्या देशासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे. केवळ सोशल मीडियावर स्टेटस, मेसेज, रील बनवणे म्हणजे देशप्रेम नव्हे. आज काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषं दाखवून बेरोजगार आणि व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. लोक गावगुंडांना, गुन्हेगारांना सलाम करतात. येणाऱ्या पिढ्यांनी कोणाचा आदर्श घ्यावा? त्यासाठी आता युवा पिढीनं लढणं गरजेचं आहे. ती लढाई तलवारीने नाही, बंदुकीने नाही, तर ही लढाई शिक्षणाने, प्रामाणिकपणाने आणि एकतेनं लढणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या पिढ्या स्वतंत्र आयुष्य जगू शकतील, नाहीतर पारतंत्र्यात मरून जातील. शेवटी एवढंच म्हणेन, तनी मनी बहरू दे नवजोम, होऊ दे पुलकित रोम रोम, घे तिरंगा हाती नवी लहरू दे उंच उंच, जय घोष मुखी जय भारत, जय हिंद गरजू दे आसमंत, जय हिंद गरजू दे आसमंत. धन्यवाद.